टीईटी परीक्षा दोन हजार पंचवीस, पेपर पहिला, क्वेश्चन सेट ए. त्यामध्ये मराठीचा पहिला प्रश्न होता, बेंदूर हा सण वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या महिन्यात येतो, या वाक्यात एकूण नामे किती? तर पहा, बेंदूर, सण, भाग आणि महिना या प्रकारे चार नाम आहेत यामध्ये. लक्ष्मीबाईंवर एक एकामागोमाग एक संकटे आली, तर यामधील अधोरेखित शब्दाचे लिंग कोणते आहे? नपुसकलिंग. वचन प्रकारानुसार विसंगत नाम कोणते? मडके, पंचके, पुस्तके, फटाके. यामध्ये वचन प्रकारानुसार मडके हे नाव वेगळं विसंगत आहे. हे तर सगळ्यांना माहितीच आहे. मी वनवासी हे आत्मचरित्र कोणाचं आहे? तर सिंधुताई सपकाळ यांचं. पत्रलेखनात वडीलधाऱ्या मंडळींना पुढीलपैकी कोणता मायना येईल? तर तीर्थस्वरूप. त्यानंतर सातवा प्रश्न हा सातवा प्रश्न हा होता कवितेवर आधारित. तर पूर्ण कविता वाचून झाल्याच्या नंतर हा सातवा सातव्या प्रश्नाचं उत्तर पहा. कवितेतील वर्णनानुसार सोनेरी पेरू सोने पेरून कोण आले? तर यामध्ये आकाश आहे ते बघा, ही आकाश कसं काय, हे बघा, हे आहे ह्याच्यावरून आकाशच उतरून सोने पेरून गेले म्हणजे आकाश. त्यानंतरचा प्रश्न आहे, कवितेतील व वर्णनानुसार विशेषण व विशेष्य यातील चुकीची जोडी सांगा. गर्दमळा, हिरवी पालवी, तलेवार आरसा. तर यामध्ये कोवळी सकाळ याऐवजी सोनेरी सकाळ आली आहे बघा या कवितेमध्ये. त्यानंतरचा प्रश्न आहे, वरील कवितेत कवीने कशाचे वर्णन केले आहे? बळीराजाचे, बहरलेल्या शेताचे, आवर्षणाचे का पेरणीच्या दिवसाचे? तर हे आहे उत्तर बहरलेल्या शेताचे. ज्ञानशक ज्ञानचक्षू या शब्दामध्ये एकूण वर्ण अकरा येतात. त्यानंतर हा बघा, क्षुतिपिपासा क्षुतपिपासा या शब्दाचा योग्य संधिविग्रह कोणता? क्षुतपिपासा याचा क्षुद अधिक पिपासा हे उत्तर आहे. त्यानंतर आहे, आकाशातून पावसाच्या धारा कोसळल्या या वाक्याचा प्रयोग ओळखा. तर हे आहे अकर्मक कर्तरी. अलंकारिक शब्द व त्याचा अर्थ यातील अयोग्य जोडी कोणती? ओनामा सुरुवात, पर्वणी दुर्मिळ योग, बरोबर आहे. बृहस्पती बुद्धिमान. तर यामध्ये गंगा यमुना नद्यांचा उगम ही विसंगत जोडी आहे, अयोग्य जोडी आहे. सहसंबंध ओळखा. घुबडाचा गुत्कार, तर हंसाचा किती काय असतो? हंसाचा असतो कलरव. पुढीलपैकी महाराष्ट्र कवी कोणास म्हणतात? महाराष्ट्र कवी कोणाला म्हणतात? यशवंत दिनकर पेंढारकर.
पुढीलपैकी उद्देशबोधक उभयान्वयी अव्यय असणारे वाक्य कोणते? तर हे पहिलंच येते बघा, आजच काम पूर्ण व्हावे म्हणून त्याने कामाचा वेग वाढवला. हे उद्देशबोधक उभयान्वयी अव्ययांचं उदाहरण आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, सुगरण झाडावर घरटे बांधते या वाक्याचा काळ कोणता? तर सुगरण घरटे बांधते आहे, बांधलेले आहे असतं तर अपूर्ण वर्तमान काळ असतं, किंवा सुगर सुगरणाने झाडावर घरटे बांधलेले आहे असं असं तर पूर्ण वर्तमान असतं. पण ह्यामध्ये सुगरण झाडावर घरटे बांधते हा आहे साधा वर्तमान काळ. ही सोडवलेली प्रश्नपत्रिका आहे, पण मी तुम्हाला परत सोडून दाखवण्यासाठी व्हाईटनर लावलेला आहे, हे समजून घ्या. यानंतर तुम्हाला हे हा उतारा वाचायचा आहे आणि उतार्यावर आधारित प्रश्नांची उत्तरं सांगायची आहे. चाफा हलल्यासारखा का दिसत नाही? कारण पानगळती झाल्यामुळे, हे त्याचं उत्तर आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, चाफ्याची पाने कधी गळून पडतात? तर बघा, हिवाळा सरता सरता गळून पडतात. पानगळती कोणत्या ऋतूत होते? तर बऱ्याच जणांनी ग्रीष्म लिहिलं होतं, ते चुकलेलं आहे. याचं उत्तर आहे शिशिर. गुन्हा करूनही कबूल न करणाऱ्या चोरास पोलिसांनी टिंबटिंब हे वाक्य पूर्ण करण्यासाठी योग्य वाक्प्रचार निवडा. वाक्यप्रचार. तर हे गुन्हा करूनही कबूल न करणाऱ्या चोरास पोलीस काय करतात? दणके देतात, मार देतात, म्हणजे चौदावे रत्न दाखवतात. कद्रू या शब्दाचा योग्य विरुद्धार्थी शब्द कोणता? इथे पहा, कद्रू म्हणजे काय? तर कंजूस माणूस, आणि कंजूस माणसाच्या विरुद्धार्थी आहे उदार. आकृतीत दिलेल्या अक्षरांपासून तयार होणाऱ्या अर्थपूर्ण म्हणींचा योग्य अर्थ कोणता? तर या या म्हणीपासून तयार होणाऱ्या म्हणीचा योग्य अर्थ होतो दुसऱ्याची वाईट व्हावे अशी इच्छा बाळगणाऱ्यांचे वाईट होते. पटपट घेऊया आपण. त्यानंतरचा प्रश्न आहे, मलाही त्यांचा स्व प्रेमळ स्वभाव खूप खूप आवडतो या वाक्यातील उद्देश भागात एकूण किती शब्द आले आहेत? तर उद्देश भागात एकूण आले आहेत तीन शब्द. त्वेष या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? त्वेषाने आला म्हणजेच काय? आवेशाने. त्वेष म्हणजेच आवेश. पुढीलपैकी शुद्ध शब्द कोणता? तर हे तीन नंबरचे येते बघा, निष्क्रिय. आपण असा असा किंवा असा लिहित नाही. शरद ऋतूत अंगणात दुधासारखे पिठूर चांदणे पडले होते या वाक्यातील उपमेय कोणतं येणार? नक्कीच चांदणे हे उपमेय येणार. म्हणून नवीन पुस्तके खरेदी केली या वाक्यातील अधोरेखित शब्दांची विभक्ती कोणती? तर प्रथमा, कारण ह्याला कोणत्याच प्रकारचा प्रत्यय लागलेला नाही आणि प्रथमाला कोणत्याही प्रकारचा प्रत्यय लागत नाही, प्रथमा. आता त्यानंतरचा तिसावा प्रश्न आहे, पुढील वाक्यातील कर्म ओळखा. रेयांशने फळ वर्गातील फळ्यावर सुंदर चित्र रेखाटले, यातलं कर्म कोणतं आहे? तर नक्कीच चित्र हे त्याचं कर्म आहे. अशा प्रकारे मराठी विषयाची प्रश्नपत्रिका आपण आता तपासली. यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण गणित आणि पुढच्या विषयाची घेऊया. धन्यवाद.